भे भे सर्वकलान्चा सर्वकलान्चा मी पंचायत आणि सरकारी अधिकारी यांना देईन सर्व मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेसाठी मी माझा आवाज उठवेल आणि मी मुक्त भारताच्या निर्मितीला पाठिंबा देईल जाहीर आवाहन अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा संपर्क शंकर शिंदे पोलीस उपाधीक्षक बीड संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर रोकथाम काह कम उम्री की शादी एक सामाजिक बुराई और कानून की खिलाफ वर्जी है जो, जो लड़कियों की तालीम तहफुज सेहत और

खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड